नमस्कार. बारा एप्रिल हा माझा वाढदिवस. या निमित्तानं आपण सर्वच मला भेटायला येता, आशीर्वाद देता, शुभेच्छा देता आणि या आशीर्वादाने शुभेच्छा बळावरच आजपर्यंत मी समाजकारणात, राजकारणामध्ये यशस्वी झालेलो आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद असेच कायमपणे माझ्या पाठीशी राहोत. परंतु यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मी कुणालाही भेटू शकणार नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे की या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आपली सुरक्षितता हीच माझ्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा असणार आहेत आणि म्हणून मास्कचा वापर करा, सोशल डिस्टन्सिंगचा ठेवा, सॅनिटायझरचा वापर करा आणि ह्या कोरोनावर पण सर्व मिळून मात करूया, हीच अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. मी मास्क वापरतोय, तुम्हीही मास्क वापरा, याच माझ्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील. धन्यवाद.